खेर्डा येथे खुलेआम अवैध धंदे सुरू, Karanja ग्रामीण पोलिसांचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष. Karanja ग्रामीण police स्टेशनच्या हद्दीतील खेर्डा या गावात अवैध धंदे खुलेआम सुरू असल्याने Karanja ग्रामीण पोलिसांची प्रतिमा होत आहे. शहराच्या हाकेच्या अंतरावर असलेले व अकोला अमरावती जाणाऱ्या मुख्य रस्त्याच्या कडेला अवैध व्यावसायिक यांनी वरळी मटक्याची परवाना दिल्यासारखी दुकाने मांडून बसले आहे. ही दुकाने इतकी खुलेआम सुरू असून सुद्धा Karanja ग्रामीण पोलिसांना का दिसत नाही हा प्रश्न निर्माण झाला आहे. पोलिसांनी खुली सूट दिली आहे का हा प्रश्न सामान्य नागरिकांना पडला आहे. स्वतःला एका वृत्तपत्राचे संपादक समजणारे यांना हे अवैध धंदे दिसत नाही का? फक्त धनज police स्टेशनच्या हद्दीतील अवैध धंदे दिसत आहे का? आठ ते दहा दिवसापासून धनज police स्टेशनच्या हद्दीतील अवैध धंदे सुरू असल्याची बातमी एका वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली. त्यांना खेर्डा येथील अवैध धंदे दिसून येत नाही का असा प्रश्न सामान्य नागरिक विचारत आहे.